कधी विचार केलाय का की हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान खरंच श्रीमंत बनवू शकतं? आज आपण एका अशाच डिजिटल ईबुकबद्दल बोलणार आहोत, जे नेमकं हेच वचन देतं. हे ईबुक भगवद्गीतेसारख्या महान ग्रंथाला एका आधुनिक सक्सेस फॉर्म्युल्यामध्ये बदलण्याचा दावा करतं. पण गंमत अशी आहे की या आध्यात्मिक शिकवणीच्या आत एक आश्चर्यकारक आणि अत्यंत व्यावसायिक मॉडेल लपलेलं आहे. चला तर मग आज याचाच आपण जवळून आढावा घेऊया. तर बघा, याचं वचनच खूप मोठं आहे. काय? तर आयुष्य बदलून टाकणारे धडे आणि यश मिळवण्याचं एक सिक्रेट फॉर्म्युला, आणि तोही किती? फक्त 50 रुपयामध्ये. म्हणजे सुरुवातीपासूनच हे पुस्तक कसं आहे, तर प्राचीन अध्यात्म आणि आजची आपली महत्वाकांक्षा यांचं एक जबरदस्त मिश्रण म्हणून समोर येतं. म्हणजे बघा, रोजच्या आयुष्यासाठी पण आणि करिअरसाठी पण एकदम परफेक्ट.
चला तर मग पाहूया की हे ई बुक नेमकं हे कसं साध्य करतं. हजारो वर्ष जुन्या अत्यंत गहन ग्रंथाला आजच्या ध्येयांसाठी सोपं आणि आकर्षक कसं बनवलं जातंय.
तर मग हजारो वर्ष जुना ग्रंथ आजच्या काळात कसा लागू पडतो? या ई बुकचा दृष्टिकोन आहे ना, तो मुळात एका मोठ्या फनेलसारखा आहे. म्हणजे ते काय करतात, तर गीतेचे सर्व 18 अध्याय, जे खूप सखोल आणि गुंतागुंतीचे आहेत, त्यांना अगदी सोप्या छोट्या छोट्या सक्सेस मेसेजेसमध्ये बदलतात. मूळ उद्देश हाच आहे की तत्वज्ञानाला एका अशा प्रॅक्टिकल साधनात बदलणं जे लगेच वापरता येईल.
आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ते हे करतात कसं? म्हणजे प्राचीन तत्वज्ञानाला आधुनिक ॲक्शन प्लॅनमध्ये कसं बदललं जातं? चला, याचं एक उदाहरणच बघूया.
उदाहरणार्थ, हे पुस्तक गीतेमधील सर्वात प्रसिद्ध श्लोकांपैकी एक, दुसऱ्या अध्यायातील श्लोक घेते. याचा मूळ संदेश काय आहे की आपलं कर्तव्य करा, पण फळाची चिंता किंवा परिणामांची काळजी करू नका. ही अलिप्ततेबद्दलची एक खूप खोल तात्विक कल्पना आहे, नाही का?
आणि इथेच सगळा खेळ बदलतो. ती गहन तात्विक कल्पना एका 5 कलमी सक्सेस चेकलिस्टमध्ये बदलते. अचानक कर्मयोगाचं रूपांतर होतं बलवान बनण्यात, मनावर नियंत्रण ठेवण्यात आणि वैयक्तिक शत्रूंवर विजय मिळवण्यात, जेणेकरून यश निश्चित होईल. म्हणजे बघा, एक अमूर्त विचार एका अत्यंत ठोस, जवळजवळ कॉर्पोरेट वाटणाऱ्या ॲक्शन प्लॅनमध्ये बदलला जातो.
पण थांबा, यातली शिकवण ही कथेचा फक्त अर्धा भाग आहे. कारण हे ई बुक फक्त काय शिकायचं याबद्दल नाही, तर त्या ज्ञानाचं पुढे काय करायचं याबद्दलही आहे. आणि इथेच या ज्ञानाला इतरांपर्यंत पोहोचवण्याचे नियम एक खूपच व्यावसायिक वळण घेतात.
आणि यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, नाही का? विचार करा, जर कुणाकडे असं दिव्य, आयुष्य बदलून टाकणारं ज्ञान असेल, तर ते जगात कसं पोचवायला हवं?
बरं, या ई बुकच्या निर्मात्यांकडे याचे एक अगदी स्पष्ट उत्तर आहे आणि ते खूपच सरळ आहे. त्यांनी ई बुकमध्ये स्पष्टपणे लिहिलंय, कृपया नोंद घ्या, हे भगवद्गीतेचे ई बुक कोणालाही मोफत देऊ नका. आता ही काही मैत्रीपूर्ण सूचना नाहीये, हा तो नियम आहे ज्यावर त्यांची संपूर्ण योजना आधारलेली आहे.
आणि हा नियम फक्त पुस्तकाचं संरक्षण नाही करत, नाही, ही ती चावी आहे जी एका शक्तिशाली प्रणालीचं दार उघडते. एक अशी प्रणाली जी ज्ञान वाटण्याच्या कृतीला चक्क पैसे कमवण्याच्या संधीमध्ये बदलते.
हे बघा, त्यांच्या पेमेंट पेजवर एक महत्त्वाचा तपशील दिसतो. जेव्हा आपण हे पुस्तक खरेदी करतो तेव्हा फक्त एक PDF file मिळत नाही. तिथे स्पष्ट लिहिलंय, या ई बुकसोबत अर्निंग ID मोफत मिळवा. म्हणजे ती 50 रुपयांची खरेदी त्यांच्या संपूर्ण इन्कम सिस्टीममध्ये प्रवेशाचं तिकीट आहे.
तर ही प्रणाली नेमकी आहे तरी काय? हे एक मल्टी लेव्हल मार्केटिंग म्हणजेच MLM सारखं रेफरल मॉडेल आहे. कल्पना अगदी सोपी आहे. तुम्ही इतर लोकांना हे ई बुक खरेदी करायला लावून पैसे कमवता. पण गोष्ट इथेच थांबत नाही. त्यांच्या रेफरल्सवर आणि मग त्यांच्याही पुढच्या रेफरल्सवर असं साखळी पद्धतीने कमिशन मिळत राहतं.
आणि ते ज्या संभाव्य कमाईची जाहिरात करतात तो आकडा तर धक्कादायक आहे. ई बुक दावा करतं की यातून 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त कमाई होऊ शकते. आता असा आकडा पाहिल्यावर कोणीही क्षणभर थांबून विचार करेल की एक मिनिट, हे शक्य तरी कसं आहे?
तर मग ते या प्रचंड आकड्यापर्यंत पोचतात कसे? ही एक सात स्तरीय प्रणाली आहे. पहिल्या 10 थेट रेफरल्सवर प्रत्येकी 20 रुपये मिळतात. पण खरं आमिष आहे ते खालच्या स्तरांमध्ये, जिथे तुमच्या नेटवर्कमधल्या प्रत्येक विक्रीवर 1 रुपया मिळतो. अर्थात हे संपूर्ण मॉडेल एका मोठ्या गृहीतकावर अवलंबून आहे की प्रत्येक जण आणखी 10 लोकांना सहजपणे रेफर करू शकेल आणि हीच गोष्ट अशा प्रणालींना खूपच अव्यवहार्य बनवते.
तर आपण अशा एका विलक्षण परिस्थितीत येऊन पोहोचतो जिथे दोन अगदी वेगळ्या गोष्टी, एकीकडे आध्यात्मिक मार्गदर्शन आणि दुसरीकडे एक मल्टी लेव्हल सेल्स पिच, एकाच डिजिटल कव्हरखाली एकत्र नांदत आहेत.
बघा, एका बाजूला पिच आहे जी ऐकायला किती छान वाटते, नाही का? दिव्य ज्ञान वाटा, ज्ञानाद्वारे यश मिळवा, लोकांना शांती मिळवण्यासाठी मदत करा, हे सगळं खूप उदात्त वाटतं. पण मग जेव्हा आपण प्रणालीकडे पाहतो तेव्हा तो निव्वळ व्यवसाय असतो. ई बुक विका, रेफरलचे पैसे कमवा आणि एक मोठं सेल्स नेटवर्क तयार करा.
या उत्पादनाची खरी हुशारी हीच आहे की ते विकण्याच्या कृतीलाच ज्ञान वाटण्याची कृती म्हणून सादर करतं, ज्यामुळे या दोन्हींमधली रेषा अगदीच पुसट होऊन जाते.
आणि हे सर्व आपल्याला एका शेवटच्या विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाकडे घेऊन येतं. जेव्हा एका आध्यात्मिक ग्रंथाला तो पसरवण्यासाठी थेट आर्थिक फायद्यासोबत जोडलं जातं, तेव्हा संदेश आणि बाजारपेठ यांच्यात नेमकी सीमारेषा कुठे आखायची? हे ई बुक नेमकं त्याच अस्पष्ट सीमेवर उभं आहे आणि आपण खऱ्या अर्थाने कशाचा भाग आहोत हे ठरवणं वाचकांवरच सोडून देतं.